नमस्कार. कळमनुरी तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि शेतकऱ्यांच्या वतीने शेतकऱ्यांना मागणीसाठी व तसेच कळमनुरी नगरपरिषद घरकुल योजना, घनकचरा व्यवस्थापन निकृष्ट दर्जाचे कामाबद्दल सरकारच्या विरोधात आंदोलन करण्यात आले. यावेळी खासदार नागेश पाटील आष्टीकर साहेब, जिल्हा प्रमुख गोपू पाटील नंदुभाऊ तोष्णीवाल, शहर प्रमुख संतोष सारडा, तालुका प्रमुख सखाराम उबाळे, अल्पसंख्याक जिल्हा प्रमुख अब्दुल्ला खान पठाण, जिल्हा उपसंघटक सोपान पाटील, उपतालुका प्रमुख रुपेश वडगावकर, कृषी उत्पन्न बाजार समिती सदस्य गुड्डू गोयंका, सभापती मारोतराव खांडेकर, अमोल काळे, तालुका सचिव पराग आडकिले, बाळासाहेब गावडे, बाळू पारवे, गजानन अवजार, गणेश मुलगीर, रामराव मुलगीर, नगरसेवक राजू संगेकर, संतोष करंडे, संदीप ससे, कळमनुरीचे सर्व सर्कल प्रमुख, शाखा अध्यक्ष, पद अधिकारी व नगरसेवक, कार्यकर्ते व शेतकरी उपस्थित होते. जनतेचा आवाज twenty four seven news, Hingoli.